हात पकडला आणि काजोलच्या बॉडीगार्डने काय केलं? सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. अभिनेत्री काजोलने दोन हजार पंचवीसच्या मुंबईतील नवरात्री उत्सवात दुर्गापूजा कार्यक्रमामध्ये भाग घेतला. तिचे कुटुंबीय आणि मित्रमंडळींसोबतचे क्षणही चर्चेत आहेत. काजोल आणि राणी मुखर्जी यांच्यासह जया बच्चन आणि इतर अनेक सेलिब्रिटींनी दुर्गापूजा उत्सवात सहभाग घेतला. विजयादशमीनिमित्त काजोल दुर्गापूजाच्या विधींमध्ये सहभागी झाली होती. याच दरम्यान काजोलचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतो आहे. अभिनेत्री काजोल गर्दीतून पायऱ्या उतरत आहे. या दरम्यान एक व्यक्ती काजोलचा हात धरतो आणि तिला वर खेचतो. अचानक हात धरून मागे खेचल्याने काजोलही आश्चर्यचकित होते. नेमकं काय घडतंय तिला समजत नसल्याचं व्हिडिओमधून दिसून येते. मात्र या सर्व प्रकरणानंतर काजोल सदर व्यक्तीसोबत सेल्फी घेते. दरम्यान सदर व्यक्ती काजोलचा बॉडीगार्ड असल्याचं बोललं जात आहे. मात्र या व्हिडिओवर विविध प्रतिक्रिया येत आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.